मंडळी, लोकसभा निवडणुकीनंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी अगदी सगळ्याच पक्षांनी सुरू केली आहे. यात कळीचा मुद्दा म्हणजे जागा वाटप. विशेष म्हणजे जागा वाटपाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडी असो की महायुती, या दोन्ही आघाड्यांना लोकसभा निवडणुकीत वादाला सामोरं जावं लागलं, ज्याचा फटका विशेष करून महायुतीला मोठ्या प्रमाणात बसला. तर महाविकास आघाडीचा मात्र विधानसभेच्या दृष्टीनं चांगलाच आत्मविश्वास वाढलेला दिसून येत आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये शहाण्णव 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 असा जागांचा फॉर्म्युला ठरला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, Shivsena ठाकरे गट हे तिन्ही पक्ष लवकरात लवकर जागा वाटपाचा प्रश्न निकाली लावण्याच्या तयारीत आहेत, जेणेकरून उमेदवारांना रणनीती आखण्यास जास्त वेळ मिळेल. कारण लोकसभेला उमेदवारी उशिरा मिळाल्याचा फटका अनेकांना बसल्याचं दिसून आलं. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी लवकरात लवकर जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्याची शक्यता आहे. नेमका कसा आहे हा जागा वाटपाचा फॉर्म्युला, महाविकास आघाडीचे कोणते उमेदवार रिंगणात उतरणार, याबाबतचा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय Maharashtra. मंडळी, येत्या ऑक्टोबर महिन्यात Maharashtra विधानसभेचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. तत्पूर्वी निवडणुका घेऊन नवं सरकार स्थापन करणं बंधनकारक आहे. म्हणूनच यावेळी विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. आपण बघितलंच की जागा वाटपाच्या मुद्द्यावर लोकसभा निवडणुकीत महायुती तसंच महाविकास आघाडी यांच्यामध्ये अंतर्गत वाद दिसून आले. या अंतर्गत वादातून बंडखोरी देखील झाली. त्यामुळे हे आता असं होऊ नये म्हणून महाविकास आघाडीनं हालचाली सुरू केल्या आहेत. लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांनी मध्यस्थीची भूमिका घेतल्यानं आघाडीत तशी जास्त बिघाडी दिसून आली नाही. मात्र महायुतीमध्ये भाजपनं शेवटपर्यंत जागा वाटपाच्या मुद्द्यावर ताणून धरल्यानं त्याचा फटका महायुतीला बसला. विधानसभा निवडणुकीत असं होऊ नये म्हणून महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी समसमान प्रत्येकी शहाण्णव जागा वाटून घ्याव्यात असा प्रस्ताव समोर आणला आहे. याकरता काँग्रेसनं पुढाकार घेतला असून शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्यासोबत या फॉर्म्युल्यावर सविस्तर चर्चा केली जाणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात तग धरून आहे. लोकसभा निवडणुकीत कमीत कमी जागा पदरात पडूनही सर्वात चांगली कामगिरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं करून दाखवली आहे. त्यांनी महाविकास आघाडीत दहा जागांपैकी तब्बल आठ जागा निवडून आणल्या, तर काँग्रेसनं सतरापैकी तेरा आणि Shivsena ठाकरे गटानं एकवीसपैकी नऊ जागा जिंकल्या. त्यामुळे विधानसभेला जागा वाटप करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस अधिक जागांवर दावा करू शकते अशी परिस्थिती सध्या या आकडेवरून कळून येते. तसंच काँग्रेस पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीत विदर्भ, उत्तर Maharashtra, पश्चिम Maharashtra आणि मराठवाड्यात, तर Shivsena ठाकरे गट मुंबई, कोकण आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पश्चिम Maharashtra आणि उत्तर Maharashtra त जास्तीत जास्त जागांवर दावा ठोकणार असल्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे.
लोकसभेत महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेसनं सतरा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी तेरा जागांवर त्यांचा विजय झाला. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसचा फक्त एका जागेवर विजय झाला होता. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीत काँग्रेस मोठा भाऊ असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. इतकंच नाही तर आगामी विधानसभेत काँग्रेस दीडशे जागा लढवणार असंही वक्तव्य त्यांनी केल्यानं त्यावरून वाद निर्माण झाला होता. यावर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी छोटा भाऊ मोठा भाऊ अशी भाषा चालू देणार नाही असा दम नानांना भरला होता. नाना पटोलेंच्या वक्तव्याची गंभीर दखल घेत काँग्रेसच्या दिल्ली हायकमांडनं घेतल्यानंतर याबाबत नाना पटोले यांना सूचनाही देण्यात आली होती. आता राज्यात विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना प्रत्येक पक्षाला शहाण्णव जागा देण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. यासोबतच मुख्यमंत्री पदासाठी कोणाचंही नाव जाहीर न करता ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल असंही ठरवण्यात आल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत काँग्रेस व Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काही जागांसाठी शेवटपर्यंत रस्सीखेच सुरू होती. हे चित्र पुन्हा विधानसभेत दिसू नये याची काळजी आता सर्वच पक्ष घेत आहेत, जेणेकरून जागा वाटपाचा मुद्दा लवकरात लवकर सोडवला गेला तर प्रचारालाही अधिक अवधी भेटेल व त्या कारणानं महायुतीवर आघाडी करण्यात महाविकास आघाडीला यश प्राप्त होईल. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेनेनं छप्पन जागांवर विजय मिळवला होता. त्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली व एकनाथ शिंदे यांच्यासोबत चाळीस आमदार गेले. आता जनतेनं शिवसेनेतील फुटीनंतर सुद्धा जो विश्वास उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर दाखवला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ न देण्यासाठी जागा वाटपात जास्त रस्सीखेच न करता प्रत्येकानं दोन पावलं मागे घेत सामोपचारानं जागा वाटपाचा तिढा सोडवावा अशीच भूमिका महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांनी घेतली आहे. असं असलं तरी समान जागा वाटपाचं हे गणित इतकं सोपं नक्कीच नसणार, कारण लोकसभेपेक्षा स्थानिक पातळीवर शिवसेनेची ताकद चांगली आहे. आतापर्यंतचा इतिहास बघितला तर विधानसभेला नेहमीच शिवसेनेनं चांगलंच यश प्राप्त केलं आहे. यावर्षी दोन Shivsena गट जरी असले तरी लोकसभेचा निकाल बघितला तर दोन्ही गटाला मतदारांनी सारखाच कौल दिल्याचं समोर आलं आहे. कारण शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये फक्त दोन जागांचा फरक आहे. त्यामुळे शहाण्णव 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 असा सारखा फॉर्म्युला ठरला तरी जागांवरून रस्सीखेच मात्र होणार एवढं मात्र नक्की. कुणाकुणाला उमेदवारी मिळू शकते याचा विचार केला तर नक्कीच जे विद्यमान आमदार सध्या आहेत त्यांची उमेदवारी कायम तिन्ही पक्ष कायम ठेवणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्याच फॉर्म्युल्यावर ते लोकसभेत लढले आणि त्यांना यश देखील मिळालं. बाकी परिस्थिती ओळखून योग्य चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. त्यामुळं आता महाविकास आघाडी आधी जागा वाटप करून महायुतीला शह देणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा शहाण्णव शहाण्णवचा समान फॉर्म्युला महाविकास आघाडीसाठी विजयाचा फॉर्म्युला ठरेल का, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय Maharashtra.